श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असलाच पाहिजे, कारण तुमची पूर्ण कनेक्टिव्हिटी माझ्याशी आहे. तर आता जी एनर्जी जी आपण चेक करणार आहे ती आहे कुंभ राशीसाठी फेब्रुवारी महिना दोन हजार सव्वीस कसा असणार आहे, कोणत्या सुख दुःखाच्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडतील, निगेटिव्ह गोष्टी कोणत्या घडतील, पॉझिटिव्ह गोष्टी गोष्टी कोणत्या घडतील. तर एनर्जी आपण चेक करूयात की तुमच्यामध्ये कोणता बदल घडतोय, कोणत्या गोष्टी घडत आहेत, कोणत्या गोष्टी घडताना दिसत आहेत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. पैशा संदर्भात प्रॉब्लेम आहे, तुम्ही स्वामींना रोज पूजा करताय, रोज देवाला सांगताय, रोज देवापुढे कारण मांडताय. बघा स्वामींचं नाव घेतलं किती फास्ट कार्ड दोन्हीही आशीर्वादा थ्रू बघा कशी कार्ड येत आहेत की स्वामी पैशा संदर्भात तुमच्या अडचणी वगैरे देवाला सांगताना दिसाय, देव तुमचं ऐकतोय, देवापर्यंत तुमचं मत पोचतंय का? श्री स्वामी समर्थ. सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आता सांगेन. श्री स्वामी समर्थ. एनर्जी शेवटपर्यंत बघा. कार्ड न काढायची गरजच पडली नाही, सगळं उत्तर देवाने स्वतः दिलेले आहे. स्वामी स्वामी समर्थांची सेवा तुम्ही करत असाल, बाळूमामाची सेवा तुम्ही करत असाल किंवा घोड्यावरचा कोणताही देव तुम्हाला असेल तर त्या देवाची तुम्ही सेवा करत असाल तर त्या देवांचा सुद्धा आशीर्वाद तुम्हाला आहे. पैशासंदर्भात प्रॉब्लेम आहेत, कोणीतर फसवलं असेल तुम्हाला, आजही तुम्हाला कोणीतरी चीट करतंय, फसवतंय, पैशासंदर्भात तुम्हाला त्रास दिलेला आहे, ड्रीम आहे पैशासंदर्भात असेल, जास्त स्ट्रॉंग एनर्जी आहे ते पैशासंदर्भात जास्त आहे. अजून काही एनर्जी दिसते आहे ते बघूया. जास्त आहे ती पैशासंदर्भातच इथं कार्ड आलेले आहेत. लग्नासंदर्भात आहे, पैशासंदर्भात, पैशासंदर्भात कदाचित लग्न सुद्धा थांबले असेल किंवा समोरचे टावर मुवमेंट येऊन गेलेला आहे. बघा तेच आहे, टावर मुवमेंट येऊन गेलेला आहे. प्रेमाचा एखादा प्रपोज तुमच्यापर्यंत आला पण तो स्वीकारला नाही किंवा तो नाकारला गेला, पैशा संदर्भात असू शकतो, नोकरी संदर्भात असू शकतं किंवा तुमचा लॉस झालाय, तुम्ही पहिला आयुष्य किंवा तुम्ही चांगले नसाल किंवा चांगले असाल, समोरच्याने तुमच्या अफवा वाईट गोष्टी पसरवलेली असेल, अशा काही गोष्टी इथं घडताना दिसत आहेत. जास्त जी एनर्जी आहे ती पैशा संदर्भात आहे. तुम्हाला खूप कर्ज सुद्धा झालेलं असावं, कर्जातून तुम्ही आता जात असाल किंवा व्याजाने पैसे घेतले असेल तर ते फिटत नाहीये. देवाला खूप प्रार्थना करताय, बँकेची कामं असतील, सरकारी कामं असतील, ते पैशा संदर्भातच सगळी कामं आहेत आणि त्यातून त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला कोणताच मार्ग नाहीये. येईल ते फसवून गेलेलं आहे, तुम्हाला तुम्हाला अडकवलेलं आहे, फसवलेलं आहे, विश्वासघात केलेला आहे. आयुष्यात परत एकदा अशी चूक परत करणार नाही हे तुम्हाला नक्कीच मान्य झालेलं आहे. स्वामी समर्थांना खूप सेवा तुम्ही करून सगळ्या गोष्टी शेअर करताय, पण कसं आहे त्या गोष्टी देवापर्यंत पोहोचतायत, देव त्या गोष्टीला तयार आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत येत आहेत. याचा अर्थ आहे की स्वामींपर्यंत ज्या देवाची तुम्ही सेवा करताय त्या देवापर्यंत ही सेवा पोहोचते आहे का? श्री स्वामी समर्थ. कारण इतकी सेवा करता आहेत, इतकी अडचणी आहेत, पैशा संदर्भात असतील, सगळ्या अडचणी असतील, तर ही सेवा देवापर्यंत पोहोचते आहे का? नक्कीच पोहोचते आहे. मुस्लिम धर्माचं पण दिसतंय, येशू ख्रिस्त दिसते, दोन धर्मांचं इथं दिसतंय, दोन्ही धर्मांची इथं दिसते, मुस्लिम धर्म, मराठा आणि येशू ख्रिस्तांचं पण दिसतंय, ख्रिश्चन. ही जी डेक आहे ती अमावस्या पौर्णिमा, आता कालच अमावस्या झाली, पौर्णिमा झाली, त्या पौर्णिमेची एनर्जी तुमच्यासाठी काय असणार आहे हे आपण बघूयात. आराम करणं, आराम करेन म्हणजे स्वतःला रिलॅक्स ठेवायचं आहे, थोडं निवांत करायचं. म्हणजे कोणत्याही गोष्टी जर तुमच्या आयुष्यात घडत असतील, फास्ट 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 घडत असतील तरी सुद्धा तुम्हाला रिलॅक्स घ्यायचा आहे. ज्या गोष्टीचा इतका विचार करायचा नाही, त्याचा परिणाम तुमच्यावरती होतोय. ज्या चांगल्या गोष्टी घडतात त्यावर सुद्धा तुमच्या काही गोष्टी घडून सगळ्या गोष्टी बिघडण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि असुरक्षता को पार करेल. बघा, एखादी गोष्ट तुमच्या हातात नाही असं तुम्ही विचार करत असाल तर त्या गोष्टीला सुद्धा तुम्हाला पार करायचं आहे. आणि देवाची शक्ती तुमच्या पाठीशी आहे, देवाचं वरदान आहे. देवानं तुम्हाला स्वतः सांगितलंय की मी तुझ्या पाठीशी आहे, तू पुढे जा, तुला जी गोष्ट शक्य होत नाही ती सुद्धा कर, त्यातून सुद्धा मी तुला बाहेर काढणार आहे. हे स्वामी स्वतः सांगतात, तू फक्त प्रयत्न कर, मी तुझ्या पाठीशी आहे, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि आज ही ते सांगत आहेत की तुम्हाला जर या फेब्रुवारी महिन्यामध्ये कोणतं संकट जर येईल, पैशासंदर्भात, देणं घेणं, लव्ह रिलेशन कोणतंही असू शकतं, देवापर्यंत तुम्ही पोहोचत असाल तर नक्कीच तुम्ही भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा छोटासा संदेश आहे तुमच्यासाठी. आणि कार्य करत राहा, हा पण हे पण सांगण्यात येत आहे. तुमचं कोणतं काम जर या महिन्यामध्ये करायचं असेल महत्वाचं, किंवा कोणतंही असू शकतं, किंवा बाहेरगावी तुम्हाला कोणत्या कामासंदर्भात जायचं असेल, मुलांच्या शिक्षणासाठी काही बघायचं असेल, सरकारी नोकरीसाठी असेल, प्रेग्नेन्सीसाठी असेल, कोणत्याही गोष्टीसाठी असू शकतं. तर आहे का या महिन्या या महिन्यामध्ये योग आहे का तो बघू. या महिन्यामध्ये योग आहे का? या महिन्यामध्ये ते योग आहे का? सहा वीक, सहा आठवडे. लवकर लवकर म्हणजे टप्पा हा अजून पार झालेला नाहीये, जेणेकरून तुम्हाला त्या गोष्टीपर्यंत अजून तुम्ही पोहोचलेला नाहीये. बघा, उम्मीद म्हणजे तुमच्या मनाची जी आशा आहे ती कुठं कमी पडते, ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला स्वतःची आशा, जिद्द, चिकाटी जोमाने सुरुवात केली पाहिजे, जे जेणेकरून जोमाने ते काम पूर्ण होऊन जाईल. तुम्ही प्रयत्न कराल तेव्हा, येस, मग जोमाने तयार करायला तयारी करणं आणि तिथपर्यंत पोहोचणं हे तुमच्या हातात आहे आणि तुम्हाला ते करायचं आहे. आणि तुम्ही काम होण्यास सुरुवात झालेली आहे, तुमची काम हो पूर्ण होण्याची सुरुवात आता झालेली आहे आणि ते लवकरच पूर्ण होताना दिसत आहे. तर अजून असं बघूयात, अजून कवड्यांवरती काय एनर्जी दिसते आहे ते बघूयात.
आणि या महिन्यामध्ये तुम्हाला अशु चार अंक आहे तो शुभ आहे, चार आणि अकरा. पिवळा रंग आहे तो शुभ आहे, काळा आहे काळा तो अशुभ आहे. आणि गुरुवारचे दिवस जो आहे, गुरुवारचा दिवस जो आहे तो तुम्हाला शुभ आहे. शनिवारी आहे ते देवाला थोडंसं पिंपळा पिंपळाचं झाड जे असतं, पिंपळाचं झाड, त्याला तुम्हाला थोडंसं पाणी घालायचं आहे. दररोज शक्य असल्यास तर दररोज, पण आठवड्यातून दोनदा तरी घाला. संकट थोडी कमी होतील. पैशासंदर्भात काय असेल प्रॉब्लेम ते थोडंसं कमी होत राहील. एक दोन तीन चार पाच. कुटुंबात एकता पाहिजे, कुटुंबात एकमत पाहिजे. विश्वासघात, विश्वास, एकमेकावर विश्वास नसणे किंवा एकमेकात एकता नसणे. एकता पाहिजे. कुटुंबात एकता नाहीये, एकता पाहिजे. कुटुंब पूर्ण विस्कळीत झालं असेल वाटत असेल तर तसं नाही पाहिजे, ते एकत्र पाहिजे, एकत्र कुटुंब पाहिजे. आणि एक दोन तीन चार पाच चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा एक. बघा, कौल तर उजवा आहे, पण काही जे प्रॉब्लेम आहेत ना ते सुद्धा मी तुम्हाला शेअर केलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला मी सांगितलेले आहेत. मग ह्यातून ती एनर्जी घ्यायची कशी आणि आपल्याला ह्यातून बाहेर पडायचं आहे कसं, हे तुमच्यावर आहे. तुम्ही ठरवायचं आहे की यातून बाहेर कसं पडायचं आहे. तर एनर्जी कशी वाटली हे सांगायला विसरू नका. देवीचा उजवा कौल आहे तुम्हाला, त्याबद्दल तर काही शंकाच नाहीये. देवाचा आशीर्वाद आहे तुमच्यावरती. देवाने ह्यातून खूप काही तुम्हाला संदेश दिलेला आहे आणि पुढे जाऊन लढायचं कसं हे सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. पुढे जायचं कसं, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, हे सुद्धा सांगण्याचा संदेश जो आहे तो सुद्धा तुम्हाला सांगितलेला आहे. आता हे घ्यायचं कसं आणि पुढे जाऊन लढायचं कसं आणि या फेब्रुवारी महिन्याची महिना जो आहे तो घालवायचा कसा हे तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. तुम्ही ठरवा आता कसं काय करणार आहे आणि काय नाही करणार आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. एनर्जी शेअर देखील करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून लाईव्ह वगैरे आले तर लवकरात लवकर मी तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. पर्सनल रिडिंगला खूप जणांकडे पैसे नसतात, त्यामुळे लाईव्ह आले तर तुम्ही तुमच्या मनाचे प्रश्न विचारू शकता. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.